ड्रगची केस होती की जवळपास 3,500-4,000 कोटी रुपयांचं ड्रग ते सगळं तुम्ही मिळवलं होतं, तो साठा हस्तगत केलेला होता. त्या केसचं आता पुढे काय झालेलं आहे आणि नक्की त्यातनं ते सगळं नेक्सस ओपन झालं आहे का?
हो, बरोबर आहे. ड्रग केसमध्ये आपल्याला कल्पना आहे की एक छोटीशी कन्साइनमेंट चे धागा धरून आम्ही म्हणजे 500 ग्रामची सुरुवातीचे कन्साइनमेंट जप्त झाली होती आणि त्यावरून 48 तासाचे आत आम्ही अंदाजन 1800 किलोचे साठा पुण्या, पुण्या ग्रामीण, सांगली, दिल्ली इथे वेगवेगळ्या ठिकाणी छापा मारून आम्ही जप्त केला होता. ते केसमध्ये काही इंटरनॅशनल लिंकेजेस भेटला होता म्हणून नार्कोटिक्स कंट्रोल ब्युरो, केंद्रीय एजन्सी जी आहे त्यांनी तपास घेतला होता. त्यांच्याकडे तपास आहे आणि काही आरोपी त्यामध्ये, ज्यामध्ये एक ब्रिटिश नॅशनल पण होता, ते फरार आहे. त्याच्यावर LOC lookout circular पण इश्यू करण्यात आलेली आहे. त्यांना अटक करण्याची प्रयत्न एजन्सीजकडून सुरू आहे.